Hello everyone, सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आजच्या आपल्या या सेशनमध्ये. आज आपण भारतीय अ, परंपरेबद्दलचं जे इतिहास लेखन आहे किंवा चॅप्टरचं नाव जसं इतिहासलेखन भारतीय परंपरा, त्या टॉपिकवरचे स्वाध्याय प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण हे सर्व प्रश्न असतील येणाऱ्या तुमच्या परीक्षांसाठी. ती मग युनिट टेस्ट असो, क्लास स्टेटस स्टेट टेस्ट असो की मग तुमची फायनल टर्म असो किंवा दिवाळीच्या दरम्यानची होणारी परीक्षा, भारतीय परंपरा त्या टॉपिकवरचे स्वाध्याय आणि त्या सर्व प्रश्नांची तयारी आपल्या या चॅनलवरती आपण दररोज करत असतो. आजही आपण त्या सर्व विषयांची तयारी किंवा त्या सर्व टॉपिक्सला कव्हर करणार आहोत जे तुमच्या स्वाध्यायामध्ये भारतीय परंपरा या चॅप्टरमध्ये आहेत. Welcome Aditi बेटा, तुझं स्वागत आहे. Welcome Neha. Everyone welcome in the class. I am fine. What about you students? I hope you are doing well. You are confident for your goals and never gonna miss any chance in the life which you have got now. Okay, I think this year is totally a chance for you. Okay, don't take this year as a stress. Take it as a chance that you're gonna uh, play or we are gonna do a war with yourself, because life is all about the tough situations. This is the first step that you are gonna experience the war. Okay, and I hope you are all ready for the war. I know you are full up with the josh that you will use in this year. Ninth standard was just a playground. This is a battleground. And in this battleground, you are gonna rock. I believe in you. And that's what I always say to you, that practice the question with me every day and get your results in the class for the every time. Okay, so welcome everyone. Good evening all of you. Yes, welcome all of you. Starting with the session, the first question on your screen. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक कोण होते? Alexander Cunningham, William Jones, John Marshall, Frederick Max Muller. Yes, Sagarika, we will take the geography also. We have taken the geography a day before, I think. So you just missed that lecture. Welcome, Paramatma. Welcome, Rishikesh. Welcome, Usha. Welcome, Vitthal, Jayesh, Smart eight. Welcome, Samarth. Yes, everyone, welcome in the class and solve this question. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक कोण होते? The answer is very correct given by the student. Answer is Alexander Cunningham. कोण होता भारतीय पुरातत्व शाखेचा पहिला सरसंचालक? Who was the first Director General of Archaeological Society of India? The name Alexander Cunningham is the correct answer.
विसाव्या शतकामध्ये ब्रिटिशांच्या राजवटीत भारतीय पुरातत्वाच्या अभ्यासाला सुरुवात झाली आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक म्हणून अलेक्झांडर कनिंघम यांच्या देखरेखीखाली अनेक प्राचीन स्थळांचं उत्खनन केलं गेलं. त्यासाठी त्यांनी प्रामुख्याने बौद्ध ग्रंथामध्ये उल्लेख असलेल्या स्थळांवर जास्त लक्ष केंद्रित केलेलं होतं. ओके, येस येस, मराठीत बोलतो, don't worry about it. Okay, इतिहास हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद कोणी केलेला होता? James Mill, Frederick Max Muller, Mount Stuart Elphinstone की John Marshall? Yes, welcome everyone, all my bright and okay, I think मी बघत आहे तुमच्या, तुम्हाला प्रश्नच दिसत नाहीये. Sorry for that. Let me just go inside. Yeah, now it's perfect. The answer, Hitopadesh या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद कोणी केलेला होता? The very correct answer given by everyone. Hitopadesh मध्ये जो अनुवाद केलेला होता जर्मन भाषेमध्ये तो केला होता फ्रेडरिक मॅक्स मुलर याने. Okay, so answer number second will be the correct answer. कोणी सामान्यातला सामान्य विद्यार्थी असो दहावीचा, ज्याला इतिहास भूगोल आहे कठीण जातो, त्यांना हा क्लास करा, त्याचे पूर्ण मार्क त्याला मिळून जातील. रोज प्रॅक्टिस करणं फक्त आवश्यक आहे. हितोपदेश या आता हा झालाय प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, चुकीची जोडी ओळखून लिहा. Who were the Shudras, वंचितांचा इतिहास, स्त्री पुरुष तुलना, स्त्रीवादी लेखन, the Indian war for independence मार्क्सवादी म्हटलंय अँड ग्रँड ऑफ वसाहतवादी म्हटलेलं आहे. येस, तर याचं उत्तर काय असेल? हो बेटा, मराठीत बोलतो. काय सर, सगळी हिंदी आणि इंग्लिशमध्येच बोलतात. अच्छा ठीक आहे ना, बोलतो, मराठीत बोलतो बेटा, काही काळजी करू नको. तर प्लीज बिग आन्सर पण घ्या. हो बाळा, यानंतर तेच घेणार आहोत आपण, हा शेवटचाच आहे जोड्या लावाचा प्रश्न. Answer is the correct, कारण तुम्हाला माहिती आहे the Indian war for independence eighteen fifty seven किंवा अठराशे सत्तावन्न हे कोणतं लेखन आहे, हा कोणता इतिहास आहे? हा राष्ट्रवादी इतिहास आहे. ओके, हा आहे राष्ट्रवादी इतिहास. त्यामुळं तिसरी जोडी काय होणार? चुकीची होणार आणि त्यामुळं आपल्याला एक मार्क मिळणार. ओके, येस. आता पुढचा प्रश्न बघा, मोठा प्रश्न आहे बघा. प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली आणि हे का मिळाली ते तुम्हाला सांगायचंय. का प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली? पेपर युनिट टेस्टचा हातात आहे, प्रश्न पहिलाच हा दिसला, काही कळत नाहीये प्रादेशिक म्हणजे काय, इतिहास लेखन म्हणजे काय आणि त्याला चालना का मिळाली. दिसला प्रश्न आणि ब्लँक झालो असं समजा. आता समजून घेऊया आपण. प्रादेशिक म्हणजे प्रादेशिक म्हणजे ज्या एखाद्या प्रदेशाबद्दल विचार केला जातो, for example Maharashtra Pradesh, for example Vidarbha Pradesh, Bharat हा पण एक प्रदेशच आहे. मग इथं त्यांनी म्हटलेलं आहे की प्रादेशिक इतिहास लेखनाला एखाद्या प्रदेशाबद्दल इतिहास लिहायला कधी सुरुवात झाली? पॉइंट नंबर वन, इंग्रजी शिक्षणानं भारतीयात निर्माण झालेल्या आत्मजाणीवेनं राष्ट्रवादी इतिहास लेखनाला काय झाली, ते प्रवृत्त केलं गेलं. ऍक्च्युली हे थोडं मला राष्ट्रवादाबद्दल हे कनेक्टेड दिसतंय. प्रादेशिक इतिहास लेखन हा डिरेक्टली कशाशी कनेक्ट आहे, तो राष्ट्रवादाशी कनेक्टेड आहे. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला अजून कोणता मुद्दा लिहायला, हां यस यस ते पण असतं. त्यानंतर ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या भारतातील पूर्वग्रह दूषित इतिहासाला भारताच्या विविध प्रांतातील इतिहास लेखनांनी विरोध केला होता. तुम्हाला माहिती आहे त्या ब्रिटिश लोकांनी आपला जो विदाऊट आपल्याला समजून घेऊन काहीच्या काही आपल्याबद्दल लिहून ठेवलं त्या ब्रिटिशांनी, आणि तो इतिहास चुकीचा होता. त्यामुळं बऱ्याच प्रांतातल्या लोकांनी, बऱ्याच प्रदेशातल्या लोकांनी त्याला विरोध केला होता आणि आपल्या प्रादेशिक वैशिष्ट्याकडे इतिहासकारांचं लक्ष वेधलं गेलं आणि त्यामुळं राष्ट्रवादी इतिहास लेखनाचा प्रभाव त्यात होताच. देश आहे, आपली मातृभूमी आहे आणि त्यातूनच पुढं प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. यस, पीडीएफ पण आहे याची. पाश्चात्य लोकांनी भारताबद्दल लिहिलेलं होतं आणि पाश्चात्य लोकांनी भारताबद्दल लिहिलं ते चुकीचं लिहिलं होतं आणि त्यामुळं आपल्या लोकांना वाटलं की हे यांनी चुकीचं लिहून ठेवलंय, तर हे चुकीचं लिहून ठेवलेलं आपल्याला खोडून आपलं राष्ट्रवादी लिहिलं पाहिजे, म्हणून प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. त्या ब्रिटिशांनी चुकीचा इतिहास लिहून ठेवला आणि तो चुकीचा इतिहास, तो पूर्वग्रह दूषित इतिहास होता आणि त्यावर मग प्रत्येक प्रदेशातली लोकांनी म्हटलं, जे शिकलेले होते, की आम्हाला आपला राष्ट्रवादी प्रादेशिक इतिहास लिहायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, याचं उत्तर अजून दोन टाईपमध्ये तुम्ही लिहू शकता. हे एक सेक्शन आहे, याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि हे हे उत्तर आहे, हे तुम्ही त्यात लिहू शकता. त्यामध्ये एखाद्या ग्रंथाचा उल्लेख करू शकता, जसं महाराष्ट्रामध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या प्राचीन भारताच्या दूषित इतिहासाला विरोध केला. त्यानंतर त्यांचीच प्रेरणा घेऊन महादेव गोविंद रानडे यांनी मराठी सत्तेच्या उदयाची पार्श्वभूमी विस्तारानं मांडणारा the rise of Maratha power हा ग्रंथ लिहिला होता आणि त्यामुळं दक्षिण भारताच्या प्रदेशात भौगोलिक वैशिष्ट्याकडे आणि इतिहासाकडे इतिहासकारांचं स्वतंत्रपणे लक्ष वेधलं गेलं. हो, आज त्यांचं सरांचं लेक्चर आहे, त्यांनी मला तसं आधीच सांगून दिलेलं आहे की तुमचा क्लास तुम्ही वीस ते तीस मिनिटांमध्ये आटपवा. ठीक आहे, मी त्यांना सांगितलं, मी सर्व विद्यार्थी क्लासमधले तिकडेच पाठवतो, काळजी करू नका. त्यानंतर दक्षिण भारताच्या प्रदेशाच्या भौगोलिक वैशिष्ट्याकडे आता एक ग्रंथाचं नावही तुम्हाला माहीत झालं, Mahadev Ranade, the rise of Maratha power हा त्यांचा ग्रंथ राष्ट्रवादी इतिहास लेखनाशी संबंधित आहे. Sir and sir please record पण करत जा, कारण टाइम नाही मिळत. अच्छा ठीक आहे, म्हणजे रिकॉर्ड म्हणजे काय असते?
ठीक आहे, वन शॉट पण अपलोड करतो, बरेच दिवस झाले वन शॉट अपलोडच झाला नाही. ठीक आहे ठीक आहे, आज रेकॉर्ड करतो, उद्या अपलोड करून टाकू. बखर हा ऐतिहासिक साहित्यातला महत्वाचा प्रकार आहे. बखर कळते? बखर काय असते एकदा शिकवलं तुम्हाला जेव्हा हा क्लास आपण डिटेलमध्ये घेतला होता तेव्हा. कोणाकोणाला आठवतंय कमेंट बॉक्समध्ये यस टाका की आम्हाला बखर काय होतं हे आठवतं. बखर ही आपल्या मोडी लिपीमध्ये लिहिलेली होती, तुम्हाला आठवत असेल, आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पण तुम्ही बघितलेली होती. बखर कना कुणाची असते? थोर पुरुषांची चरित्र म्हणजे बखर पाहायला मिळते आपल्याला. येस. त्यानंतर बखर हा एक ऐतिहासिक साहित्य प्रकारातला एक प्रकार आहे. त्यामध्ये शूरवीरांचं गुणगान असतं, ऐतिहासिक घडामोडी असतात, लढाया असतात, थोर पुरुषांची चरित्र त्यात असतात आणि त्यांच्याबद्दल त्यात लिखाण केलेलं असतं. त्यानंतर बखरीचं प्रमाण जे असतं आपण याच्यामध्ये बघू शकतो. बखर कोणकोणत्या परि प्रकारची असते? चरित्रात्मक बखर असते, त्यानंतर व प्रसंगावरती एखादी बखर असते, त्यानंतर एक सेकंड, शूरवीरांचं गुणगान, ऐतिहासिक घडामोडी, लढाया, थोर पुरुषांचे चरित्र याविषयीचं वर्णन हे बखरीमध्ये केलेलं असतं, हे तुम्हाला माहिती आहे. येस, पानिपतची बखर आहे, युद्धावर आधारित बखर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांवर बखर आहे. येस, मॅरेथॉन पण घेऊया. बखरीचं चरित्रात्मक वंश चरित्रात्मक प्रसंग वर्णनपर, पंथीय, आत्मचरित्रपर, कैफियत, पौराणिक, राजनीतीपर असे प्रकार पडतात आणि आपल्याला त्यातून राजे महाराजे यांच्या इतिहासाबद्दल माहिती मिळते. उदाहरणार्थ शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये सभासद बखर, पानिपतच्या युद्धाविषयी भाऊसाहेबांची बखर, होळकरांचं घराणं त्यांच्याविषयी माहिती देणारी होळकरांची कैफियत ही पण एक बखरच होती आणि याबद्दल तुम्हाला पेपरमध्ये लिहिता आलं पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यानंतर मार्क्सवादी इतिहास लेखन म्हणजे काय हा क्वेश्चन विचारतात. तर मार्क्सवादी इतिहास लेखन म्हणजे मार्क्सवाद, तुम्हाला मार्क मिळाले पाहिजे पेपरमध्ये हे नाही. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये म्हणजे स्वातंत्र्यानंतर भारताच्या भारतामध्ये इतिहास लेखनात जे जे नवीन विचार प्रवाह आले त्यातला एक प्रकार मार्क्सवादी पण होता. त्याचा भर कशावर होता? वर्ग संघर्षावर. वर्ग संघर्ष हा सिद्धांत आपल्याला कोणी दिला होता? कार्ल मार्क्सने दिला होता आणि मार्क्सच्या विचारांवर आधारित इतिहास लेखन केलं गेलं, त्याला मार्क्सवादी इतिहास लेखन असं म्हणतात. आता मार्क्सवादी इतिहास लेखनामध्ये आर्थिक व्यवस्थेतील उत्पादनाची साधनं, एखादा व्यक्ती कमवतो, दुसराही व्यक्ती कमवतो, पहिला कमवतो दुसरा कमवतो, मग पहिल्याच्या तुलनेत दुसरा गरीब का आणि दुसऱ्याच्या तुलनेत पहिला व्यक्ती श्रीमंत का, हा प्रश्न कार्ल मार्क्सला नेहमी पडायचा. त्याला असा समप्रमाणात समाज कधी दिसला नाही. त्यामुळं मानवी संबंध याचा प्रामुख्याने विचार मार्क्सवादी इतिहास लेखनात उत्पादनाच्या घडामोडीवर केला जातो. याच्यात थोडा अर्थव्यवस्थेचा, अर्थशास्त्राचा कंटेक्स्ट येतो. ओके, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर प्रत्येक सामाजिक घटनेचा सर्वसामान्य लोकांवर काय परिणाम होतो याचं विश्लेषण करणं मार्क्सवादी इतिहास लेखनाचं मुख्य सूत्र आहे. कशाचा? प्रत्येक सामाजिक घटनेचा सर्वसामान्य लोकांवर काय परिणाम होतो. मोदीजींनी नोटबंदी केली तर महाराष्ट्रातल्या लोकांवर काय परिणाम झाला, त्यानंतर भारतातल्या लोकांवर काय परिणाम झाला, अशा बारीक चिरीक सगळ्या गोष्टीचा विचार या मार्क्सवादी इतिहास लेखनात होतो. मार्क्सवादी इतिहासकारांनी जाती व्यवस्थेत होत असलेल्या बदलांचा अभ्यास केला. मी सांगितलं तुम्हाला, तो वर्ग संघर्षावर बोलतो. आणि कोसंबी तुम्हाला माहित आहे ते एक होते, डांगे होते, शरद पाटील, या लोकांनी पण मार्क्सवादी इतिहासावर भर दिलेला आहे. नाही, आमच्याकडे कोणी बीजीएमआय तर नाही खेळत बेटा. ओके, आमच्याकडे मानव हे सगळे फ्री फायर वगैरे खेळत होते, पण नववीमध्ये यांच्या पालकांनी यांचे सगळे मोबाईल घेतले आता, तर आता हे खेळायला तुझ्यासोबत येतील बारावी नंतर, कारण आता त्यांची सुट्टी नाहीये, दहावी आहे त्यांची, त्यानंतर अकरावीत ते बारावीचा अभ्यास करणार आहे. बारावी तर त्यांची खूप महत्वाची आहे, त्यामुळं आता ते थेट तुला भेटतील बारावीच्या नंतर, I I T किंवा एखादा एम्समध्ये असेल, बाकी सगळे सी ओ ई पी किंवा ज्यांना इंजिनिअरिंग वगैरे करायचं ते तिथं तुला सापडतील. ठीक आहे, तर त्यांना तुझी I D देऊन ठेव, ते तुला लवकरच जॉईन करतील. त्यानंतर इतिहासाचार्य वि का राजवाडे यांचं इतिहास लेखनाबद्दलचं योगदान स्पष्ट करा. ठीक आहे, वि का राजवाडे यांनी इतिहास लेखन कसं केलं तर बघा, भाषाशास्त्र, व्युत्पत्तीशास्त्र आणि इतिहास लेखन यात मूलभूत संशोधन करणाऱ्या वि का राजवाडे यांच्या इतिहास लेखनातील योगदान पुढीलप्रमाणे आहे. हे वि का राजवाडे यांनी काय लिहिलं तर यांनी बेसिकली लिहिलंय मराठ्यांच्या इतिहासाची साधनं. ठीक आहे, मराठ्यांच्या इतिहासाची साधनं हे शीर्षक देणारा बावीस खंडाचा इतिहास त्यांनी लिहून ठेवलेला आहे. त्यानंतर इतिहास म्हणजे भूतकाळातील समाजाचं सर्वांगीण समग्र जीवन दर्शन आहे, हे पण त्यांनी सांगितलं. त्यानंतर केवळ राजकीय घडामोडी, सत्तांतरणासाठी केलेली कटकारस्थानं, युद्ध याच्याच हकीकती म्हणजे इतिहास नव्हे, हेही त्यांनी सांगितलं वि का राजवाडे यांनी. आपला इतिहास आपणच लिहिला पाहिजे हा विचारही भारतीयांना त्यांनी दिला, ते वि का राजवाडे. अस्सल कागदपत्राचाच इतिहास असला पाहिजे त्याबाबत ते आग्रही होते, ते वि का राजवाडे. तसे चार पाच पॉइंट इतिहासकार वि का राजवाडे यांच्याबद्दल तुम्ही लिहू शकता. त्यानंतर हा आता प्राच्यवादी इतिहास लेखन, लास्ट इयरचा चोवीसचा पेपर आपण बघितला. पहिलाच प्रश्न आहे टिपा लिहा प्राच्यवादी इतिहास लेखनावर. कसं लिहिणार मग? पहिला पॉइंट, अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात, पूर्वार्ध म्हणजे अठराव्या शतकाच्या आधी म्हणजे सतरावा, अठराव्या शतकाचा उत्तरार्ध म्हणजे अठराव्या शतकाच्या नंतर, नंतर म्हणजे काय उत्तरार्ध.
तर उत्तरार्धामध्ये युरोपमध्ये काय झालं की अभ्यासकामध्ये पूर्वेकडची संस्कृती म्हणजे आपल्या भारताबद्दल क्युरिओसिटी निर्माण झाली की या लोकांचा इतिहास समजला पाहिजे असं युरोपातल्या लोकांना वाटलं आणि कुतूहलापोटी ते काय केले की ते संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी ते लोकांनी प्राच्यवादी अभ्यासक त्यांना आपण म्हटलं. या प्राच्यवादी अभ्यासकांनी भारतीय संस्कृती, इतिहास, त्याचबरोबर विविध भाषा, धर्म याचा अभ्यास केला आणि इतिहास लेखन केलं. या इतिहास लेखनाला म्हणतात प्राच्यवादी. याला इंग्रजीमध्ये ओरिएंटलिस्ट हिस्ट्री असं म्हणतात. ओरिएंटलिस्ट, ओके, ओरिएंटलिस्ट म्हणजे प्राच्यवादी, जे की प्राचीन भारताचा इतिहास असं तुम्ही समजू शकता. याच्यात वेद आले. वेद किती आहेत? चला कोण सांगणार वेद? ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि चला सगळ्यांनी चारही वेद सांगा. ऋग्वेद आहे जो पूर्णतः आपल्याला ऋग संस्कृत मधल्या ऋचा कशा आहेत, वाचाव्या कशा ते सांगतो. सामवेदामध्ये संगीत पूर्ण त्या कशा म्हटल्या पाहिजे ते दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक वेद माहित आहे, तो आहे अथर्ववेद. त्यात जादू टोना, त्यानंतर मंत्र तंत्र ह्या गोष्टीबद्दल माहिती दिली आहे. आणि एक अजून वेद आहे, ऋग्वेद, अथर्ववेद आणि यार यस सामवेद, एक कोणता वेद आहे? यजुर्वेद. हा, ते मी विसरलो होतो. त्याची ट्रिक पण बनवली होती, आर वाय एस ए रायसा ही ट्रिक बनवली होती, पण आता ते मी विसरलो होतो. एनिवेज काही हरकत नाही. तर ते प्राच्यवादी लोकांना आपला प्राचीन भारताचा इतिहास अभ्यासायला जास्त इंटरेस्ट होता. I am fine Vedant, welcome. राष्ट्रवादी इतिहास लेखन म्हणजे काय? येस, बरोबर. <clears throat> राष्ट्रवादी इतिहास लेखन खूप सोपं आहे. राष्ट्रवादी इतिहास लेखनामध्ये एकोणविसाव्या शतकात भारतात इंग्रजी शिक्षणाची पद्धत सुरू झाली आणि त्या पद्धतीत शिकून झालेले जे लोक होते त्या इतिहासकारांना भारताच्या वैभवशाली प्राचीन इतिहासाविषयीची जाण आली. त्यांना वाटलं की आपण इंग्रजी शिकलो, पण हे इंग्रजी तर आता आता जन्माला आली, आपली संस्कृत तर इथून पाच हजार वर्षापूर्वी आली होती. तर मग त्या लोकांना वाटलं की हे युरोपियन आपल्याला मूर्ख बनवतायत, म्हणून त्या लोकांनी काम केलं की आपला भारताचा इतिहास लिहिला पाहिजे आणि तो इतिहास म्हणजे राष्ट्रवादी इतिहास. सर इतिहासचं तुम्ही पण मॅरेथॉन घ्या प्लीज. चालेल आबासाहेब, आपण तसं पण करूया, काही हरकत नाही. ओमी आज स्कूलमध्ये ऑफ लेक्चरमध्ये ओन्ही आणि बनवत होतो, मी पण सेम हाच लिहिलंय आन्सर. अच्छा, व्हेरी गुड, नाईस. इम्पॉर्टंटच आहेत बेटा. Twinkle twink sorry twinkle star. हम्म या याला काय म्हणतात, जे भारताचा इतिहास लिहिलाय, जो आपला भारताचा पराक्रमी इतिहास आहे त्याला राष्ट्रवादी इतिहास म्हणतात. या राष्ट्रवादी इतिहासकारांनी प्राच्यवादी प्राच्यवादी म्हणजे जे आता आपण बघितले, ज्यांनी युरोपमध्ये येऊन आपल्या भारताचा इतिहास लिहिला, त्या लेखकांच्या दूषित इतिहासाच्या लेखनाला विरोध केला. तर काहीच्या काही लिहून ठेवलं त्यांनी, माहीत नाही काही नाही, आले तिकडून युरोपमधून, चालले ते कोणालाही विचारायला आणि लिहून ठेवलं. हे चुकीची गोष्ट आहे असं त्यांनी सांगितलं. आणि भारताच्या इतिहासातला सुवर्णकाळ शोधून त्यांनी पुन्हा इतिहास लेखन केलं आणि ते कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये पाठवलं. राष्ट्रवादी इतिहास लेखनामुळं ब्रिटिशांविरुद्धच्या स्वातंत्र्य लढ्याला प्रेरणा मिळाली आणि प्रादेशिक इतिहास लिहिण्यालाही चालना मिळाली. हे असं आहे ते. येस, ठीक आहे. चला त्यानंतर बघा वंचितांचा इतिहास. शेवटचा प्रश्न आहे वंचितांचा, म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपल्या भारतामध्ये कास्ट सिस्टीम खूप स्ट्रॉंग लेवलला आहे. शेड्यूल कास्ट आणि schedule tribe. Okay, schedule caste तुम्हाला माहिती आहे ज्यामध्ये असे लोक येतात की ज्यांच्यावरती एका काळामध्ये अन्याय अत्याचार झाला, आणि शेड्यूल ट्राईब्स मध्ये जे मुख्यतः जंगलातच राहत होते त्यांच्यापर्यंत सोयी सुविधा कधी पोहोचल्याच नाही. तर समाजांनी ज्यांना अधिकारांपासून वंचित ठेवलं, असे उपेक्षित ठेवलेले जे घटक आहेत समाजातले त्यांना आपण वंचित म्हणतो आणि त्यांचा इतिहास लिहिण्यासाठी प्रयत्न झालाय. मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या परंपरेतून वंचितांचा इतिहास लिहिण्याची परंपरा सुरू झाली. इटाल इटलीमध्ये एक तत्वज्ञ होऊन गेले अँटोनियो ग्राम, यानं इतिहास लेखनाची सुरुवात केली होती तळागाळातल्या लोकांसाठी. मग इथूनच सगळ्यांना प्रेरणा मिळाली की वंचित लोकांचा इतिहास लिहिला पाहिजे. हे नाव अंडरलाईन करून ठेवा. ओके, काही हरकत नाही जानकी. हो हो, हे स्वाध्यायच आहे. ठीक आहे, <laughs> शांतता. हा येस, एखादा व्यक्ती बॅन होऊ शकतो आता आपल्या क्लासमध्ये लाईव्हमध्ये, सो शांतता ठेवा, कंट्रोल्स इथेच आहेत. ओके, चला अँटोनियो ग्राम हे नाव लक्षात ठेवा. यानं वंचित लोकांना त्यांच्याबद्दल इतिहास लिहायला सुरुवात केली होती. आपल्या भारतामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या लोकांनी वंचिताचा इतिहास लिहायला सुरुवात केली. लोक परंपरा हे वंचिताच्या इतिहास लेखनाचं एक महत्त्वाचं साधन मानलं जातं आणि वंचिताच्या इतिहासातून आपल्याला सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचं चित्रण दिसतं. सर एक क्वेश्चन आहे. आज आमच्या हिस्ट्रीच्या सरांनी एक गोष्ट सांगितली की कोणी इतिहासकार भारतात आला नाही, इन्फॉर्मेशन नेलं युरोपमध्ये, त्यानंतर युरोपियन इंडियामध्ये आले. ओके, तर ॲक्च्युली नेमकं काय झालंय ते जे सर तुझे सांगतायत, कोणी आपल्या काय म्हटलं त्यांनी की हिस्ट्रीच्या सरांनी सांगितलं की कोणी इतिहासकार भारतात आला नाही, इतिहासकार भारतात आला नाही असं सांगितलंय, इन्फॉर्मेशन नेलं युरोपमध्ये, त्यानंतर युरोपियन इंडियामध्ये आले. अच्छा, लक्षात घ्या, आपला हा भारत, या भारताबद्दल जगाला आधीच माहिती होतं. जेव्हा हडप्पा संस्कृती होती, ते मेसोपोटेमियाचे लोक वगैरे आपल्याकडे यायचे, त्या मौर्य साम्राज्याच्या काळात आपल्या भारतावर कितीतरी वेळा तिकडून आक्रमण झालेलं आहे. अलेक्झांडर the great नाव ऐकलं असेल तुम्ही. तर अलेक्झांडर the great सोबत एक इतिहासकार पण आला होता, त्याचं नाव होतं मेगास्थेनिस. ओके, या मेगास्थेनिसने एक ग्रंथ लिहिलेला आहे, त्या ग्रंथाचं नाव आहे इंडिका. हा इंडिका ग्रंथ त्याने त्या काळात लिहिला ज्यावेळेस आपल्याकडे मौर्य साम्राज्य वगैरे हे असे साम्राज्य होते. मग आता नंतर भारताबद्दलचे रस्ते कोणाला माहीत नव्हते. मग तोपर्यंत आपल्या भारतात कोणी येत होतं ते पण असा व्यापार वगैरे व्हायचा. केरळचे चोळ, चेर, पांडे व्यापार करत होते. पण आता इथे जर तुम्ही इथं बघितलं बघा, भारताच्या मध्ये सगळ्यात पहिल्यांदा जो व्यक्ती पोहोचला तो आला होता कितीमध्ये, चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये. हा पहिला युरोपियन आहे जो भारतात आला होता. तो केप ऑफ गुड होपला वळसा घालून आला होता, आफ्रिकेच्या तिकडून वळसा घालून. त्याचं नाव तुम्हाला माहिती आहे काय होतं, Vasco da Gama. Okay, Vasco da Gama हा जो व्यक्ती आला याचं स्वागत केलं आपण. झामोरीन नावाचा राजा होता, त्यानं त्याचं स्वागत केलं, केरळच्या त्या भागात तो आला होता. नंतर हा व्यक्ती आला, याची भाषा आपल्याला काही समजत नव्हती, आपली भाषा त्याला समजत नव्हती. मग थोडा एक व्यवहार झाला, यांना म्हटलं की माझ्याजवळचं सोनं चांदी तुम्ही घ्या, मला तुमच्या भारतातले मसाले द्या. हे मसाले घेऊन हा वास्को दी गामा पुन्हा युरोपमध्ये गेला. युरोपमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन त्यानं भारत असा देश आहे ह्या सगळ्या गोष्टी तिथं सांगितल्या. आणि मग पोर्तुगीजमधून इन्फॉर्मेशन डचला गेली, तिकडून सगळ्यांना रस्ते माहीत झाले आणि एकदा रस्ते माहीत झाले आणि सगळे भारतामध्ये यायला सुरुवात केली. सगळ्यात शेवट आपल्या भारतात जे आले होते ते इंग्रज आले होते, सगळ्यात शेवट आले आणि सगळ्यात शेवट गेले. ओके, ऍक्च्युली तसं पाहिलं तर शेवटची वसाहत पोर्तुगीजांचीच होती गोव्यामध्ये. एकोणवीसशे साठच्या काळात आपला गोवा स्वातंत्र्य झाला, तुम्ही नववीत अभ्यासलेला आहे. तर इंग्रजांनी सगळ्यात जास्त भारतावरती वर्चस्व ठेवण्यासाठी काम केलं. त्याचा जो मेन बेस बनवला होता ईस्ट इंडिया कंपनीचा, तो बनवला होता कोणी, तर तो बनवला होता या महत्वाच्या व्यक्तींनी. त्यात पहिला व्यक्ती आहे कॉर्नवॉलिस, कॉर्नवॉलिस आहे. त्यानंतर एक आहे रॉबर्ट, रॉबर्ट आणि त्यानंतर एक व्यक्ती आहे डलहौजी. ओके, आज जी रेल्वे वगैरे सुरू झाली आपल्या भारतात, याचं सगळ्यात मोठं श्रेय डलहौजीला जातं. ठीक आहे, यश, चला thank you, काही हरकत नाही. <clears throat> Okay okay, it's okay, no issues. भेटूया आता आपण उद्याच्या क्लासमध्ये. Bye everyone, take.